विठ्ठल नामाच्या जयघोषाने गणेशाचे विसर्जन. संत गोविंदबाबा गणेश मंडळ गोढाळा यांच्या वतीने पारंपरिक पद्धतीने विसर्जनाच्या वेळी डीजे किंवा बँडबाजा, फटाके न करता हिंदू संस्कृतीप्रमाणे विठ्ठल नामाचा जयघोष करीत ज्ञानोबा तुकारामाच्या भजनामध्ये तल्लीन होऊन पावले खेळत, फुगड्या खेळत गोढाळा नगरीमध्ये मिरवणूक काढण्यात आली. अतिशय संयमाने आणि शांततापूर्वक हसत खेळत सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमात पुरुष व महिलांचेही विशेष सहभाग होता. लहान मुलींनी सुद्धा पावलं खेळत आपला आनंद व्यक्त करीत होत्या. पाण्याने भरलेले कलश, तुलसी वृंदावन डोक्यावर घेऊन गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या श्री संत गोविंद महाराज की जय, संत मनोहर महाराज की जय, हर हर महादेव, पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम या जयघोषाने गोढाळा नगरी दुमदुमली. गोढाळा नगरीत भक्तीचे हे माहेरघर, नामस्मरण निरंतर, म्हणूनच मराठवाड्यात या गावाला संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.